महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री खंडोबा देवाची यात्रा संपन्न होत आहे. ही यात्रा म्हणजे खंडोबा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा असतो. मृग नक्षत्रावर, गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्याला संपूर्ण राज्यातून, कर्नाटक, आंध्र या राज्यातून लाखो भाविक येत असतात. अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहाच्या वातावरणामध्ये ही मिरवणूक होत आहे. ही मिरवणूक साधारणतः आपल्या वाड्यापासून, मानकरी वाड्यापासून 1:30 वाजता निघेल. आणि जाताना जे मिरवणुकीमध्ये जे वराडी मानकरी असतात हे सर्वजण सामील होत असतात. त्याच्यामध्ये गाडे आहेत, मानाचे गाडे आहेत, आमचा देवस्थानचा महाराजांचा रथ आहे. त्या रथाचा आणि देवस्थानचा संपूर्ण कारखाना आहे. सर्व या ठिकाणी शासन काटे असतील, पालखी असतील, हे सर्व मंडळी या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात आणि त्या त्या त्यांच्या नंबराप्रमाणे ते त्या ठिकाणी मिरवणूक मार्गात मार्गस्थ होतात.
एकूण गाडे 6-7 असतात बैलगाडे, ते प्रत्येकाच्या गावच्या मानाप्रमाणे. यात प्रमुख मानकरी शिवणीचे बैलगाडे. प्रत्येक गाड्याला बैल असायची, परंतु या विज्ञान युगात किंवा आता त्याला ट्रॅक्टर जोडले जातात. फक्त शिवणकरच आपली बैल घेऊन येतात.
नाव सांगा.
नाव सूरज आनंदराव शिंदे. आम्ही इथले माळ्यांचे आले आहेत, पालीतले. इथं खंडोबा देवस्थानाचा आमचा 2 नंबरचा मान असतो छत्रीचा. ते छत्री आमचे खंडोबा देवस्थानचे रथ चालतो ना समोर लग्नासाठी, त्या रथाच्या 2 नंबरलाच आमचा मान असतो, समोर असते छत्री. ते छत्री पारंपरिक आहे की किती पूर्वीपासून आमची प्रथा चालत आली. मग किती आता 15 एक किलोची फुलं असते त्याच्यावर. आणि दसऱ्याला पण असते आणि यात्रेला पण असते. दसऱ्या वेळेस इथनं रानात जाते ते देव खेळायला जातो रानात, त्यासाठी असते. आणि यात्रेला आपलं देव आणण्यासाठी यात्रेला असते ते.
आणि किती दिवस काय बनवलं काय?
बनवायला एक दिवस लागतो पूर्ण.
म्हणजे काल तयार केलेली का?
हो, काल तयार केली. फुलं आणून ठेवायची, एक 15 एक किलो लागतात. यावेळेस जरा जास्तच लागले. हां,
याची कारागिरी कसं काय करतात?
कारागिरी यातनं एक साचे आहेत सगळे, फुलं गोळण्या वगैरे असते त्याला, परत माळी लावायची असते वर. हे आता साचे आहेत सगळे, त्या साच्यामध्ये फुलं टाकून ते सगळे वाहून घेतली जाते. किती पण असं आता गर्दी झाली तर काय फुलं पडत नाही त्यातली, सगळी असं दोऱ्यांनी बांधलेली असते टाईट. ह्याचं टोटल वजन 20-25 कडे जातं, 25 कडे जातं टोटल.
म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्ही
हो, दिवसभर असते ते. 3-4 जण लागते त्या सगळे एकत्र एका छत्रीला.
फिरवता वगैरे?
नाही, फिरवते तशी देवळात गेल्यानंतर आपलं शोध आकाश फिरवतात. पण असं 6 छत्र असतात माळ्यांच्या. इथे काय आणि इथनं पुढं आत गेलं की एक 3-4 आहेत छत्र.
त्याचे नाव वगैरे काय माहिती आहे?
त्यांचे नावं त्यांचे काय, इथं अनिकेत भुजबळे म्हणून एक आहेत, अनिकेत भुजबळ. परत एक आहे अनिरुद्ध भुजबळ एक आहे, यशवंत भुजबळ एक आहे, सूरज भुजबळ एक आहेत. आणि आमचंही आमचं म्हैस शिंदे भुजबळांचे 3 आणि आमच्या शिंदेची एक आहे. आणि वरच्या गावात एक असतात भुजबळाच्या दळव्यांच्या 2 असतात.
म्हणजे टोटल मिळून किती असतात?
टोटल खंडोबाचे 6 असतात आणि भैरवाच्या 2 असतात पलीकडे.
6 2 8 का?
6 2 8 असतात. दसऱ्याला 8 असतात, यात्रेला फक्त 6 असतात आपल्या खंडोबाच्या.
तानाजी कोंडीबा चव्हाण. परंपरापासून आमच्याकडे आरशाचा मान आहे, ते अजूनपर्यंत आम्ही चालवलेलं आहे. आता आमची मुलं चालवतात.
वजन किती किलो आहे?
15 किलो असेल.
इतर दिवशी म्हणजे आपल्या घरीच असतो का?
नाही नाही, मंदिरात मंदिरात असतो. तसं आपल्या घरी आणायला परवानगी आहे. आपल्या इथं ते त्याचे हे झालं पाहिजे ना, धूळ खात पडणार ती.
दसऱ्याला आणि जत्रेला दोनच वेळा आपल्या घरी.
देवळातच ठेवतो आम्ही, नाही तर आमच्या वडिलांच्यापणापासून घरीच ठेवत होतो. आता 5 दिवस आम्ही डेली जाणार दुपारती करायला संध्याकाळी. छत्रीवाले कारखाना म्हणून नाव आहे,
आम्ही मंदिरातून आणलं का नाही की स्वच्छ धुयाचा, घासायचा, पूजन वगैरे करायचं आणि जाताना घेऊन जायचं. म्हणजे डोक्यात असं घालायचं आणि उलट चालायचं. मंदिर देवाकडे या आरशाचं तोंड बी झालं पाहिजे आणि आपलं बी झालं पाहिजे.
म्हणजे डोक्यावर घालतंय?
हो, डोक्यात घालत होतं. म्हणजे आमच्या वडील वगैरे पटका गुंडत होते ना, त्यामुळे ते फिट बसायचं. आता कोण टोप्या टोप्या घालण्यामुळे कोण पण असं उभा धरून शान
देवाकडं
देवाकडं तोंड आपलं बी झालं पाहिजे आणि आरशाचं बी, असं उलट चालायचं आम्ही.
म्हणजे तुम्ही म्हणजे देव ह्याला निघताना बाहुल्यावर?
हो. मंदिर, हो, मंदिरातनं बाहेर निघाला का नाही की मग आम्ही उलट चालत चालत बावल्यापर्यंत यायचा. आता मग ही आपण पहिले मागवण वगैरे काट्या असायच्या ना, तेव्हा बी आम्हाला बिलकुल त्या ताप देत नव्हते. उलट आम्हाला ते संरक्षण वगैरे द्यायचे. म्हणजे बाबा खोबरं पकडण्यासाठी पहिल्या वाट्या वगैरे टाकत होते, मग आता तुकडे टाकतात. त्यामुळे ते खोबरं पकडण्यासाठी माणसं पायात हात घाल, कुठं काय कर, मग ते आम्ही पडू नाही, झडू नाही म्हणून त्यांनी आम्हाला संरक्षण देत होते.
आणि आरशाचं कसं काय म्हणजे संरक्षण?
आरशाला तीच की आम्ही दोघं तिघं जातो, आम्ही करू गोल राऊंड करणार. छत्रीवाले सहा जण आणि आम्ही दोन आरशेकरी, असं म्हणून आम्ही राऊंड करतो. म्हणजे बाबा दुसरा माणूस आतमध्ये येऊ नये, आपल्याला अडथळा होऊ नये म्हणून त्यानं ती राऊंड करतो.
विवाह सोहळ्यात उत्सव मूर्तीच्या पुढे मातंग समाज काठीचा खेळ करायचे. खंडोबा म्हाळसाच्या विवाह प्रित्यर्थ येणाऱ्या इतर मानकऱ्यामध्ये कोल्हापूरच्या चोपदारांच्या घोड्याचा एक मान.
माननीय श्री देवराजदादा पाटील हे वाड्यातून साधारण दीडच्या आसपास मिरवणुकीसाठी रथामधून येत असतात व बाकी सर्व शासन काठ्या मानाचे गाडे हे मुख्य रस्त्यावर त्या मिरवणुकीमध्ये सामील होतात. त्याचप्रमाणे आम्ही देशपांडे हे उमरजकर 4 नंबरचा गाडा याच्यामध्ये असतो. ही मिरवणूक देवळात गेल्यानंतर प्रथम आम्ही ओरीमध्ये थांबून त्याच्यानंतर आत देवळामध्ये खांद्यावरून नेलं जातं. त्याच्यानंतर देवराज दादा हे सुद्धा खांद्यावरूनच देवळामध्ये येतात. आणि त्याच्यानंतर देवळातले देव हे त्यांच्याकडे सुपूर्द केले जातात.
या विवाह सोहळ्याला बैलगाडा हे जे मानकरी आहेत, मानकरी म्हणजे वराडी आहेत. मग त्यातले काही खंडोबाच्या बाजूने असतात, काही नवरीच्या बाजूने म्हणजे म्हाळसाचे वराडे असतात. हे वराडी बैलगाड्या झुपून पूर्वी पारंपरिक पद्धतीने जसं आपल्या लग्न सोहळ्याच्या बैलगाड्या जात होत्या त्या पद्धतीने तो त्या बैलगाड्या गाड्यावाल्यांचा मान आहे. शिवणकराच्या गाड्याचं अनन्यसाधारण महत्व असं आहे, तर कधी हत्ती नसेल, हत्तीचा काही प्रॉब्लेम झाला किंबहुना काय रथ नव्हता, रथाच्या अगोदर मग ट्रकातून मिरवणूक काढायचे, परंतु ट्रकाचे सुद्धा घोटाळा व्हायला लागले. रथ झाल्यापासून शिवणकराच्या गाड्यात फक्त मंदिरातून देव खंडोबा आणि म्हाळसांना मानकरी घेऊन गाड्यात बसून येतात आणि अंधार सजा म्हणून जो आहे त्या ठिकाणी ते रथामध्ये आरूढ होतात.
देवाच्या मिरवणुकीच्या पाठीमागे बैलगाडे ज्यांचे मान असतील त्याचे, त्यात प्रमुख शिवनीचे आहेत, वाईचे आहेत, उमरजचे आहेत, करवडीचे आहेत, असे 6-7 गाडे आणि भाळवणीजवळ एक गाव आहे त्या गावची एक पालखी, असे ह्या मिरवणुकीत हत्तीच्या पाठीमागे चालले जात होते.
शांततेचं सहकार्य करा. भाविकांना नम्र विनंती आहे, शांततेचं सहकार्य करा.
ठिकाणाविषयी असं सांगितलं जातं की या गावाचं प्राचीन नाव हे राजापूर असं होतं आणि पालाई गवळण हे मल्हारी मार्तंडाची फार मोठी भक्त होती आणि तिच्या नावावरून या ठिकाणी पालाईवरून पाल असं नाव पडलेलं आहे.
या गावामध्ये काळभोर पाटील आणि खराडे पाटील यांच्यामध्ये एक वाद होता. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी आले आणि तारळी नदीच्या वाळवंटामध्ये त्यांनी गोतसभा बोलावली आणि त्या गोतसभामध्ये काळभोर पाटलांच्या बाजूनं त्यांनी न्याय निवाडा दिला आणि तेव्हापासून आदरणीय देवराजदादा पाटील यांच्या आजोबा, पंजोबा, आजोबा, वडील आणि त्यांच्या घराण्यापर्यंत हे मुख्य खंडोबा देवाचे मुख्य मानकरी ही परंपरा चालत आलेली आहे.
मंदिरातून निघाल्यापासून नदीपात्रातून तारळी नदीच्या वाळवंटातून पुढे गेल्यानंतर मारुती मंदिराजवळ जाऊन मारुतीचं दर्शन घेऊन मग ते बाहुल्याकडे रवाना होतात. खंडोबा म्हाळसाच्या विवाह सोहळ्याच्या छबिन्यामध्ये सासन काट्या सुद्धा असतात. त्या सासन काट्या सुद्धा आसपासच्या गावातून मानाच्याच असतात. ते सर्व मानकरी काट्या घेऊन येतात.
या विवाह सोहळ्यामध्ये आमच्या घरातील या ठिकाणी कुरवली आणि इतर आमचे चार पाटील मानकरी आहेत, त्यांच्या घरातील कुरवल्या ह्या रुखवत घेऊन त्या उपस्थित असतात.
दोन्ही देव पोटाला बांधून दादा मिरवणुकीमधून बोल्यापर्यंत येतात.
हा भंडाऱ्याची उधळण करत हा सोहळा आपण फार शांततेत पार पाडत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानण्यात येत आहे.
गोरज मुहूर्तावर गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी बौलं आहे, त्या बौल्या ठिकाणी शाही पद्धतीने त्या ठिकाणी विवाह सोहळा खंडेरायाचा आणि म्हाळसाचा संपन्न होत असतो.
मंगलम शुभमंगल शुभमंगल सावधान, रामो राजमुनी.
सदा विजयते रामं रमेशं भजे रामेण रामाय तस्मै नमः. रामाय नास्ति पराय परम रामस्तुता.
आपल्या विवाहामध्ये अक्षतारूपी तांदळाच्या अक्षता वापरतो, परंतु या म्हाळसा आणि खंडोबाच्या विवाहाला भंडारा आणि खोबऱ्याच्या वाटीच्या अक्षता उधळल्या जातात.
सुरेश्वर रंबाद देवांगना अश्व सप्तम कोशं शंकम मृतम चांबुधे रत्नानी सकृतजनं सूर्यात् सदा मंगलम शुभमंगले सावधान. गंगा गोमती गोमती गणपती गोविंद.
आणि हा संपूर्ण कार्यक्रम जवळजवळ 5 ते 6 दिवस पाकाळणीपर्यंत, पाकाळणी हा यात्रेचा शेवटचा दिवस आहे, पाकाळणीपर्यंत या यात्रेचं स्वरूप आणि विविध विधिवत कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. आणि या यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचं मी देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून, प्रशासनाच्या वतीनं मनापासून त्यांचं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी ही यात्रा शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून सहकार्य करावं असं आवाहन करतो.